नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत शुभांशू शुक्ला अंतराळ स्थानकावर पोहोचणारा पहिला भारतीय. हा शुभांशू शुक्ला हे अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय ठरलेले आहेत. यांच्याबद्दल थोडीशी आपण माहिती पाहूया. नक्की हे कशासाठी गेल्यात आणि अंतराळ स्थानावर जाऊन नक्की काय करणार आहेत, भारताचं नक्की काय पुढं काय प्लॅनिंग आहे ते आपण थोडक्यात पाहूया. तर पहा, शुभांशू शुक्ला हे अंतराळ अंतराळ स्थानावर पोहोचणारे पहिले भारतीय झालेले आहेत. शुभांशू शुक्ला हे भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन आहेत. यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानावर International Space Station पाऊल ठेवून एक इतिहास रचलेला आहे. ते केवळ भारताचे दुसरे अंतराळवीर नाहीत, तर अंतराळ स्थानावर पोहोचणारे पहिले भारतीयसुद्धा आहेत. त्यांच्यासोबत इतर तीन अंतराळवीर कायमस्वरूपी त्यांची एक टीम उपस्थित तिथं राहणार आहे. ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला हे भारतीय हवाई दलाचे चाचणी वैमानिक, अभियंता आणि इस्रोचे अंतराळवीर आहेत. भारतीय मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रमाअंतर्गत अवकाशात जाणारे चार अंतराळवीरांपैकी ते पहिले भारतीय. जो भारतानं मानवी अंतराळ उड्डाण हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यामध्ये पहिले चार अंतराळवीर हे जाणार आहेत. त्यापैकी पहिले हे शुभांशू शुक्ला आहेत, जे अंतराळात आत्ता गेलेले आहेत. शुभांशू शुक्ला ॲक्सिओम फोर मोहिमेचा एक भाग म्हणून अंतराळ स्थानावर पोहोचले आहेत. हे अभियान NASA, ISRO, European space agency आणि खाजगी कंपनी ॲक्सी ॲक्सिओम स्पेस यांच्या सहकार्यानं चालवलं जात आहे. या मोहिमेमध्ये चार अंतराळवीर सहभागी झाले आहेत. त्यांच्याबरोबर I S एसवर आधीच उपस्थित असलेल्या सात सदस्यांची कायमस्वरूपी टीम एक्सपिडिशन सेवन्टी थ्री हे देखील काम करत आहे. या ज्यावेळा शुभांशू शुक्ला यांनी अंतराळ International Space Station वर जेव्हा ते पोहोचले, तर त्यांनी संदेश काय दिला आहे बघा. शुभांशूंनी अंतराळातून हिंदीमध्ये संदेश पाठवला की नमस्ते माझ्या प्रिय देशवासियांनो, हा एक अद्भुत प्रवास होता. त्यांनी तो हिंदीत पाठवला आहे, पण मराठीत पाहूया. मी माझ्या खांद्यावर तिरंगा घेऊन चाललो आहे, जो मला सांगतो आहे की मी एकटा नाही, तर तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात. मी केवळ माझ्या I S S प्रवासाची सुरुवात नाही, तर भारताच्या मानवी अंतराळ कार्यक्रमाची ही सुरुवात आहे. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या सुरुवात ही माझी नाही, तर ही सगळ्या भारताचीच सुरुवात आहे, असं शुभांशू शुक्ला म्हणतात. ते हिंदीमध्ये बोलले होते.
एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राकेश शर्मा यांच्यानंतर अवकाशात जाणारे हे दुसरे भारतीय आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला राकेश शर्मा गेले, त्यानंतर हे दुसरे भारतीय अंतराळात गेलेत शुभांशू शुक्ला. या मोहिमेत ते चौदा दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर राहतील, साठ वैज्ञानिक प्रयोग करणार आहेत. पंचवीस जून रोजी त्यांना फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस स्टे सेंटर इथून स्पेस एक्स फाल्कन नाईनच्या रॉकेटद्वारे त्यांचं प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. हे अभियान भारत आणि अमेरिका यांच्यातील एक कराराचा मोठा भाग आहे, ज्या अंतर्गत ह्या अभियानांतर्गत भारतीय अंतराळवीरांना इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये पाठवलं जाणार आहे. अंतराळवीर कोण कोण येतं? शुभांशू शुक्ला हे भारतीय हवाई दलात ग्रुप कॅप्टन आणि प्रशिक्षित चाचणी पायलट आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक हे अभियान चौदा दिवसांसाठी वैज्ञानिक प्रयोग यामध्ये होणार आहेत. शुभांशू शुक्ला व त्यांचं पथक या I S S International Space Station यावर साठ वैज्ञानिक प्रयोग करणार आहेत. भारत आणि अमेरिका यांच्या सहकार्याचा हा एक भाग आहे किंवा यांच्यामध्येच हा करार आहे. शुभांशू शुक्ला यांचा अनुभव भारताच्या गगनयान मोहिमेसाठी उपयोगी पडणार आहेत. आता जे अनुभव ते घेतील त्याचा उपयोग गगनयान मोहिमेसाठी होणार आहे. आता हे शुभांशू शुक्लाच्या मोहिमेचा कसा फायदा होणार आहे तर पहा, अवकाशातील प्रयोग. ॲक्सिओम मोहिमेचा भारताला होणारा सर्वात मोठा फायदा की शुभांशू शुक्ला I S एसवर करणार असलेल्या प्रयोगांमुळे होणार आहे. आत्तापर्यंत आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार शुभांशू I S एसवर सात प्रयोग करणार आहेत. सर्व प्रयोग अंतराळातील पृथ्वीवरील जीवनाच्या फरकासंबंधी माहिती देणार आहेत आपल्याला. या पहिल्यामध्ये सहा पिकांच्या बियाणांचं परीक्षण होणार आहे. शुभांशू सहा प्रकारची बिये प्रकारची पिके सोबत ती बियाणं घेऊन गेलेत. त्यासाठी ते चौदा दिवसांच्या प्रवासादरम्यान तो सूक्ष्म गुरुत्वाकर्षणादरम्यान बियाणांच्या वाढीबद्दल महत्त्वाची माहिती गोळा करतील. या प्रयोगाचा उद्देश भविष्यात अवकाशात शेती होऊ शकते का तो पर्याय <clears throat> शोधण्याचं काम होणार आहे. दुसरा आहे शैवाल वापरण्याचा प्रयोग. शुभांशूने यासाठी सूक्ष्म शैवालाचे तीन प्रकार नेलेत. कमी गुरुत्वाकर्षणाच्या परिस्थितीमध्ये दीर्घकाळ चालणाऱ्या अंतराळ मोहिमांमध्ये ते अन्न आणि इंधन जगण्यासाठी पर्याय म्हणून वापर होणार आहे यांचा, या शैवालांचा. की जेव्हा आता सुनीता विल्यम्स बघा भरपूर दिवस अडकले की नक्की काय बियाणांचं अंतराळामध्ये परीक्षण, ते बियाणं शैवालं आणि कठीण परिस्थिती ही जीवाश्मांचं जतन करण्यावर भर देणार.
शुभांशू टायड्रिगेट्स एक प्रकारचा हा लहान जीव असतो जो अत्यंत परिस्थितीमध्ये स्वतःला सामान्य ठेवू शकतो. त्याच्यावर प्रयोग होणार आहेत, प्रयोग करणार आहेत. अंतराळातील धोकादायक वातावरण कोणते जीवाणू सुरक्षित राहू शकतात हे जाणून घेण्याचा सुद्धा हे प्रयत्न करणार आहेत. दुसऱ्या प्रयोगामध्ये शून्य गुरुत्वाकर्षणामध्ये मानवांमध्ये स्नायूचे वस्तुमान कसं कमी होतं, हे कसं हाताळता येईल हे समजून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सहसा अंतराळवीर दीर्घकाल मोहिमांमध्ये स्नायूच्या शोषणाची तक्रार करतात. अशा परिस्थितीत त्यांच्या पूरक आहार त्यांचा काय नक्की परिणाम होणार याचाही अभ्यास केला जाणार आहे. डोळ्यांवर होणारे परिणाम, ॲक्सिओम चार मोहिमेदरम्यान सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा डोळ्यांवर होणाऱ्या परिणामांवरही अभ्यास केला जाणार आहे. या संशोधनात अंतराळवीरांच्या डोळ्यांच्या बाहुल्यांच्या हालचालींवर अंतराळात किती प्रमाणात होतो हेही तपासलं जाणार आहे. तसेच त्याचा ताण, सतर्कता, परिणाम हे देखील तपासलं जाईल. वेगवेगळ्या पिकांची पौष्टिक गुणवत्ता, मोहिमेदरम्यान काही बियाणांचे अंकुरीकरण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यांचं पौष्टिक मूल्य देखील मोजलं जाईल आणि जेणेकरून पृथ्वीवर शून्य गुरुत्वाकर्षणात वाढणाऱ्या पिकांच्या पोषणातील फरक समजून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. वाढणाऱ्या पिकांच्या पोषणातील फरक समजावून घेऊन या प्रयोगामुळे भविष्यातील अंतराळवीरांना भार कमी होईल, कारण जर अवकाशात पिकं किंवा सामान्य जास्त पोषक असतील तर ते वाढवण्याचे सुद्धा प्रयत्न केले जातील. युरिया आणि नायट्रेट सायनोबॅक्टेरियाचा वापर हा एक सर्वात कठीण प्रयोग असणार आहे. प्रत्यक्षात अंतराळात अन्न, पाणी आणि ऑक्सिजनची उपलब्धता ही एक मोठी समस्या राहिली. आता या शास्त्रज्ञ युरिया नायट्रेटमध्ये सायनोबॅक्टेरिया वापरून अवकाशातील शून्य गुरुत्वाकर्षणात अन्न आणि ऑक्सिजन एकाच वेळी तयार करता येतात का हे पाहण्याचा हा प्रयत्न करणार आहे. आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे, अन्न तयार करण्यासाठी युरिया, नायट्रेट हे दोन्ही महत्त्वाचे असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभांशू शुक्ला यांच्याशी थेट संवाद साधला आणि या संभाषणादरम्यान पंतप्रधान मोदींनी शुभांशू शुक्ला यांना विचारलं की अवकाशातील विशालता पाहिल्यानंतर त्यांच्या मनात कोणता विचार आला. या प्रश्नाला उत्तर देताना ग्रुप कॅप्टन म्हणाले, जेव्हा अवकाशातून त्यांनी भारत पाहिला तेव्हा त्यांना असं जाणवलं की नकाशावर आपलं आपण जे आपल्या देशाचं जे काही पाहतो ते तितकंसं मोठं नाही, पण भारत खरोखरच खूप भव्य आणि खूप मोठा दिसतो. ह्या संभाषणात केवळ भारताच्या अंतराळ इतिहासातील एक नवीन अध्याय नाही, तर भारताच्या वैज्ञानिक क्षमतेचा आणि जागतिक अंतराळ संशोधनात त्याचं मजबूत सहभागाचं प्रतीक आहे. ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला पंचवीस जूनला नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेसएक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलमध्ये ॲक्सिओम फोर मोहिमेअंतर्गत इतर तीन अंतराळवीर निघाले होते आणि ते त्या स्टेशनवर पोहोचले आहेत. त्या पोहोचल्यानंतर त्यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संवाद साधला होता. ही एक भारताच्या अंतराळ मोहिमेची किंवा याची प्रगती आज उत्तरोत्तर वाढण्याच्या दिशेनं हे पडलेलं पाऊल आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद.